नमस्कार भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला स्वामी समर्थ महाराजांच्या पवित्र ग्रंथ स्वामीचरित्र सारामृतच्या पारायणाचे महत्त्व, नियम आणि त्यात होणाऱ्या चुका याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. हे व्हिडिओ त्या सर्व भक्तांसाठी अत्यंत उपयुक्त ठरेल जे आपल्या जीवनात स्वामी समर्थांची कृपा प्राप्त करू इच्छितात. भाग एक. स्वामी समर्थ आणि स्वामीचरित्र सारामृत यांचा परिचय. स्वामी समर्थ दत्त संप्रदायाचे महान संत होते, ज्यांच्या कृपेने असंख्य भक्तांचे जीवन बदलले. स्वामीचरित्र सारामृत हा एक दिव्य ग्रंथ आहे, ज्यामध्ये त्यांच्या लीलांचे, शिकवणींचे आणि भक्तीच्या महतीचे वर्णन आहे. या ग्रंथाचे पारायण केल्याने जीवनात सकारात्मक बदल होतात, इच्छित फळांची प्राप्ती होते आणि स्वामी समर्थांची कृपा कायम राहते. पण जर हे करताना काही चुका झाल्या तर अपेक्षित फळ मिळत नाही. भाग दोन. पारायण करण्याचे नियम. एक. शुद्धता राखणे. पारायण सुरू करण्यापूर्वी शारीरिक आणि मानसिक शुद्धता आवश्यक आहे. स्नान करून, स्वच्छ वस्त्र परिधान करून आणि मन शांत करूनच ग्रंथ वाचावा. दोन. संकल्प करणे. कोणत्याही धार्मिक अनुष्ठानापूर्वी संकल्प करणे आवश्यक असते. संकल्प केल्याने अनुष्ठान सिद्ध होते आणि त्याचा संपूर्ण लाभ मिळतो. तीन. नियत वेळ आणि जागा. ग्रंथ वाचनासाठी एक ठराविक वेळ आणि जागा निश्चित करावी आणि दररोज त्याच वेळी वाचावे. चार. सात्विक आहाराचे पालन. पारायण कालावधीत मांसाहार, मद्यपान, लसूण, प्याज, तामसिक अन्न आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. पाच. पूर्णता. पारायण अर्धवट सोडू नये. अपूर्ण राहिल्यास इच्छित फळ मिळत नाही. सहा. एकांतात वाचन करावे. शांत ठिकाणी बसून एकाग्रचित्त होऊन ग्रंथाचे वाचन करावे. मोबाईल, टीव्ही आणि अन्य व्यत्यय टाळावेत. भाग तीन. पारायण करताना होणाऱ्या चुका आणि त्याचे परिणाम. एक. संकल्प न करणे. संकल्पाशिवाय केलेले वाचन अपूर्ण मानले जाते आणि त्याचा संपूर्ण लाभ मिळत नाही. दोन. अनियमितता. जर तुम्ही एक दिवस वाचले आणि दुसऱ्या दिवशी सोडले तर त्याचा प्रभाव कमी होतो. तीन. शुद्धतेचा अभाव. अस्वच्छ शरीर किंवा अस्वच्छ जागी वाचन करणे अनुचित आहे. चार. मन न लावता वाचणे. जर तुम्ही फक्त शब्द वाचत असाल आणि मन दुसऱ्याच गोष्टीत गुंतले असेल तर त्याचा काहीही उपयोग नाही. पाच. व्यत्यय आणणे. पारायण करताना संभाषण करणे, मध्येच उठणे किंवा फोनचा वापर करणे चुकीचे आहे. सहा. ग्रंथाचा अनादर करणे. ग्रंथाचा अपमान करणे, चुकीच्या पद्धतीने वाचणे किंवा त्याचा गैरवापर करणे अनुचित आहे. भाग चार. योग्य पद्धतीने पारायण केल्याचे लाभ. एक. स्वामी समर्थांची कृपा. योग्य पद्धतीने पारायण केल्याने स्वामी समर्थांची असीम कृपा लाभते. दोन. मनःशांती. पारायण केल्याने मनाला शांतता आणि आत्मिक बल प्राप्त होते. तीन. सकारात्मक ऊर्जा. हे नकारात्मक ऊर्जा दूर करून घरात सकारात्मकता निर्माण करते. चार. इच्छा पूर्ण होणे. श्रद्धेने आणि समर्पणाने केलेले पारायण इच्छित फळ प्रदान करते.
पाच. धार्मिक आणि आध्यात्मिक उन्नती. हे आत्मिक प्रगतीस मदत करते आणि भक्ताला परमेश्वराशी जोडते. भाग पाच. पारायण करण्याची पद्धत, स्टेप बाय स्टेप प्रक्रिया. एक. स्नान करून पवित्रता राखा. दोन. धूप दीप लावून संकल्प करा. तीन. एकाग्रचित्त होऊन ग्रंथाचे वाचन करा. चार. वाचन समाप्त झाल्यानंतर प्रार्थना करा. पाच. प्रसाद वाटा आणि इतरांना प्रेरित करा. भाग सहा. भक्तांचे अनुभव. कित्येक भक्तांनी योग्य पद्धतीने पारायण केल्यानंतर चमत्कारिक अनुभव घेतले आहेत. काहींच्या आर्थिक अडचणी दूर झाल्या, काहींना आरोग्यलाभ मिळाला, तर काहींना मानसिक शांती प्राप्त झाली. भाग सात. निष्कर्ष. पारायण हे केवळ एक धार्मिक अनुष्ठान नसून आत्म्याला परमात्म्याशी जोडण्याचे एक साधन आहे. जर तुम्ही हे योग्य पद्धतीने केले तर निश्चितच स्वामी समर्थांची कृपा प्राप्त होईल. पण जर तुम्ही वरील चुका केल्या तर संपूर्ण फळ मिळणार नाही. म्हणून श्रद्धा आणि भक्तीने पारायण करा आणि स्वामी समर्थांची असीम कृपा प्राप्त करा. जर ही माहिती उपयुक्त वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय जय स्वामी समर्थ. हा व्हिडिओ केवळ धार्मिक माहिती आणि भक्तांना मार्गदर्शन करण्याच्या उद्देशाने तयार करण्यात आला आहे. यामध्ये दिलेली माहिती कोणत्याही प्रकारच्या वैयक्तिक, आध्यात्मिक किंवा वैद्यकीय सल्ल्याचा पर्याय नाही. कोणतेही आध्यात्मिक अनुष्ठान सुरू करण्यापूर्वी आपल्या गुरु किंवा तज्ज्ञांचा सल्ला घ्या. या व्हिडिओमधील माहिती प्राचीन ग्रंथांवर, संतांच्या शिकवणींवर आणि भक्तांच्या अनुभवांवर आधारित आहे. कृपया यास श्रद्धा आणि भक्तीने स्वीकारा.